सध्या उभा आहे दक्षिण पश्चिम नागपूरमध्ये. दक्षिण पश्चिम हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मतदारसंघ आहे. माझ्या मागे आपण पाहू शकत असाल, एकदम चकाचक रस्ते आहे, परंतु दक्षिण पश्चिम सोबतच नागपूर शहरातील सर्वच रस्त्यांची परिस्थिती अशी नाही आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे. या संदर्भामध्ये लोकांनी जेव्हा, नागरिकांनी जेव्हा कॉन्ट्रॅक्टर्सला विचारलं तेव्हा ठेकेदारांनी सांगितलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निधीतून आम्हाला पैसा मिळत नाही आहे, महानगरपालिका आम्हाला पैसा देत नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही रस्त्यांची कामं अर्धवट सोडून ती बंद करून ठेवत आहे, ज्याच्यामुळे लोकांना जर त्रास झाला तर ते महानगरपालिकेवर आणि मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावरती प्रेशर क्रिएट करतील आणि आम्हाला आमचा पैसा मिळेल. आता या गोष्टीमध्ये किती वस्तुस्थिती आहे, किती सत्यता आहे हे माहीत नाही, परंतु बहुतांश कॉन्ट्रॅक्टर हे सांगत आहे. आम्ही जेव्हा नागपूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला त्यांनी आम्ही कॅमेरा फ्रेंडली नाही असं सांगत बोलण्यापासून नकार दिला. तर जाणून घेऊया नागरिकांचं काय म्हणणं आहे.
माझं नाव श्री किसन गुप्ता आहे. इकडे हे रोडामधील खूपच त्रास होऊन राहिला. अजून ते कॉन्ट्रॅक्टरने एक महिने झालेत, कामे बंद चालू आहे.
काय कारण सांगतात काम बंद असल्याचं?
ते म्हणे पैसे नाही भेटत म्हणे, CM साहेब पैसे नाही देत देवेंद्र फडणवीस, त्यामुळे कामं बंद केलं आहे म्हणे.
देवेंद्र फडणवीस यांचे नाव घेतात आहे कॉन्ट्रॅक्टर असे आपले?
हो, ते सांगत आहे की CM हाऊसमधून पैसा नाही भेटत आहे, तो कामं बंद केलेत.
हे काम तर महानगरपालिकेचं आहे.
ते असं सांगत आहे, पण की कारण की खूप त्रास होऊन राहिला आहे, ते लोक पडत आहे, खूपच त्रास होऊन राहिला.
मला रस्त्याचे कामं अर्धवट आहेत, किती त्रास होत आहे?
त्रास तर होतच आहे. रस्त्याचे कामं यामुळे रस्ता, गाडी चालवणं, गड्डे, पाणी राहिलं तर पाणी गड्डे दिसून नाही पडत. न सर्वीकडेच चालू आहे हे, सर्वीकडं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम चालू आहे.
संपूर्ण नागपूर शहरामध्ये चालू आहे? कुठे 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 फिरले तुम्ही नागपूर शहरात?
संपूर्ण नागपूर शहरामध्ये चालू. मी पुरा नागपूर फिरतो.
काय करता तुम्ही?
मी एरिया सेल्स मॅनेजर आहे.
Area sales manager. आणि हे गाडीमध्ये तुम्हाला काय याचं काम करावं लागते का, माल वगैरे पोचवायचं?
हां, माल वगैरे पोचवायचं काम करावं लागतं.
किती दिवसापासून आपल्या हा रस्ता बंद आहे?
दिवाळीच्या आधीपासून.
काय कारण आहे?
कारण म्हणजे हे लोकांना खोदून ठेवलेलं आहे आणि हे काम करून नाही राहिले.
काय सांगतात तुम्हाला, का बरं काम होत नाही आहे?
तर मी त्यांना 4-5 वेळ सांगितलं, माझ्या दुकानासमोर माती लावली होती पूर्ण, तिथून पूर्ण इकडे खोदून ठेवलेलं आहे, हे काम काही करून नाही राहिले.
नागपुरामधल्या अशा किती रस्त्यांची अवस्था अशी आहे?
अरे बस भयानक आहे, विचारू नका.
नरेंद्रनगरमध्ये तर पूर्णच आहे.
नरेंद्र नगरमध्ये पूर्णच आहे.
है ना, नरेंद्रनगरमध्ये पूर्ण, नरेंद्रनगरमध्ये आणि तिकडे रामेश्वरी तोवाला रोड.
हो हो. हा पूर्ण हे इकडे खोदून.
हां, नरेंद्रनगरमध्ये तर पूर्णच आहे.
पायी चालू शकता तुम्ही?
नाही, पायी काय, टू व्हीलर व्यवस्थित नाही नेत आहेत.
टू व्हीलरची गोष्ट ठीक आहे, पायी पायी चालता येते आहे का आपल्या?
नाही नाही, नुसते गोटे गड्डे हेच आहे.
म्हणजे पायी चालण्याची अवस्था देखील नाही आहे.
हां हां.
हा मतदारसंघ कोणाचा आहे तुम्हाला माहिती आहे का?
नाही, याचं मतदान नगरसेवक तर कोणीच नाही आहे म्हणते 4 वर्षापासून.